नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या चार ऑक्टोंबरच्या भागामध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळणार आहे. खूप जबरदस्त भाग आहे. आता इकडे नाही Priya म्हणजेच तन्वी Arjun ला नको नको करून सोडलेलं असतं. सारखी म्हणत असते, बोल ना Arjun, बोल ना, I love you बोल ना मला, मला ना तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य घालवायचं आहे, मी खूप स्वप्न पाहिलं आहे आणि बोल ना प्लीज, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, असं आता विचारत असते. Arjun खूप इरिटेट झालेला असतो तिच्या ह्या म्हणजे ह्या सगळ्या बोलण्यानं तो खूप वैतागलेला असतो. तन्वीचं म्हणजे Priya चं चालू असतं की बोल ना Arjun, I love you बोल ना, खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, सारखं सारखं तेच विचारत असते. Sayali मात्र बिचारी बाहेरून हे सगळं ऐकत असते आणि Arjun खूप वैतागलेला असतो. ही सा तन्वी म्हणजेच Priya प्रत्येक भाषेमध्ये तिला विचारते, इंग्लिश Marathi कोणती भाषा सोडत नाही, बोल ना, do you love me. तर आता Arjun म्हणतो स्टॉप दिस. एवढं बोलूनही त्या Priya ला म्हणजे तन्वीला समजत नाही. लगेच त्याला पाठीमागून मिठी मारते आणि म्हणते, अरे Arjun लाजतोयस काय रे, गर्लफ्रेंडला I love you म्हणायला काय लाजायचं असतं, म्हण ना एकदा, म्हण ना, मी म्हटलं की नाही तुला, म्हण ना एकदा, असं आता तन्वी Arjun ला फोर्स करत असते. आता Arjun stop this stop this म्हणत असतो. Tanvi please stop this thing, please Tanvi stop कर हे सगळं, असं म्हणत असते आणि असं म्हणत असतो Arjun. कर तन्वी काय ऐकायला तयार नसते. Arjun बोल ना, I love you बोल ना, असं तिचं कंटिन्यू चालूच असतं. प्लीज Arjun बोल ना, I love you बोल ना, असं आता हे Priya चं चालूच असते. इकडे Sayali मात्र बाहेर खूप म्हणजे अस्वस्थ असते. Sayali ला खूप वाईट वाटत असतं Arjun चं आणि ती बाहेरून हे सर्व पाहत असते. असं करत करत Arjun ला चेअरवरती ढकलून देते Priya आणि त्याला त्याच्या जवळ जाऊन त्याला किस करण्याचा प्रयत्न करत असते आणि बाहेरून Sayali हे सर्व पाहत असते. आता Arjun खूप चिडतो आणि तिला ढकलून देतो आणि Arjun तिला ढकलून दिल्यानंतर जोरात म्हणतो, माझं तुझ्यावर नाही, माझं फक्त माझ्या Sayali वर प्रेम आहे, हे लक्षात असू दे. आता मात्र हे सर्व Sayali ने बाहेरून ऐकलेलं असतं आणि Priya जाम चिडलेली असते. Arjun ने Priya आणि Sayali सोबत हे सर्व कबूल केलेलं असतं की Arjun चं Sayali वर प्रेम आहे आणि Sayali ने हे सर्व बाहेरून ऐकल्यामुळं Sayali खूप खुश झालेली असते. Sayali ला तर काय सुचतच नाही, Sayali च्या पायाखालची जमीनच सरकते. आता Sayali ला तो जे Arjun बोललेला असतो की माझं फक्त माझ्या Sayali वर प्रेम आहे, हे सगळे शब्द Sayali च्या कानात घुमत असतात. Sayali ला ते क्षण आठवत असते. Sayali लाजत असते, हसत असते, गालातल्या गालात खूप लाजत असते, हसत असते. तिला खूप आनंद झालेला असतो कारण तिने Arjun नं कबूल केलेलं असतं की तिच्यावर प्रेम आहे ते. आता Sayali ला सगळे मागचे क्षण आठवतात. हनीमूनला गेल्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर जे मागचे क्षण असतात त्यांच्या आयुष्यातले आत्तापर्यंत घडलेले ते सगळे क्षण आता Sayali ला आठवत असतात. Sayali खूप खुश असते कारण Sayali च्या पण मनात Arjun असते, त्यामुळे Sayali खूप लाजून लाजून पूर्ण म्हणजे खूप खुश असते ती. तिला मागचे सगळे क्षण आठवतात. ती जरा एका साईडला येते आणि ते जे ऐकलेलं असतं ते तिला खूप अशा आनंदाच्या भरात ते सगळं तिला सहन झालेलं नसतं, ती खूप आनंदित असते. त्यानंतर परत परत ती विंडोच्या इथे ऐकत असते की तन्वी म्हणजेच Priya आणि Arjun मध्ये काय होतंय ते. Arjun मात्र रागाच्या भरात हे सगळं प्रियासमोर बोलून गेलेला असतो आणि हे Sayali ने ऐकल्यामुळे Sayali तर आनंदात असते आणि Arjun खूप चिडलेला असतो तन्वीवरती. आता तन्वीची काय रिॲक्शन होते ते पहा. आता इकडे तन्वी म्हणजेच Priya रागाने सगळं कॅन्डल लाईट डिनरची जी तयारी केलेली असते ते सगळे कॅन्डल फेकून देते, चेअर फेकून देते, सगळ्या वस्तू असतात ते इकडे तिकडे अस्ताव्यस्त फेकून देत असते. Arjun तिच्या मागे तिला अडवत असतो आणि इकडे तन्वी म्हणजे Sayali खूप घाबरलेली असते की तन्वीचा हा प्रकार पाहून. आता Arjun तन्वीला पकडतो आणि म्हणतो, तन्वी काय करतेस, तुझं डोकं फिरलंय का? लगेच मग इकडे तन्वी म्हणजेच Priya Arjun ला ढकलून देते. Priya रागातच Arjun ला म्हणते, हात सोड माझा, आणि सांगितलं होतं ना हात लावायचा नाही, मला आधीपासून माहीत होतं तू माझ्यासोबत गेम खेळत आहेस, माझ्याशी फक्त प्रेमाचं नाटक करतोयस आणि माझ्या भावनांशी खेळत आहेस, तुझं हे नाटक उघडं पाडण्यासाठी म्हणून हा प्लॅन केला होता. तर आता तन्वी म्हणजेच Priya म्हणते, आता कळलं का आपलं काय स्पेशल बोलणं होणार होतं स्पेशल दिवशी ते. Arjun म्हणतो, तन्वी माझं ऐकून घे एकदा. लगेच इकडे Priya म्हणते की तू कोण समजतोस रे स्वतःला, तू मला मूर्खात काढत होतास, तू कोण समजतो स्वतःला, तुझ्यासारखे पाच Arjun सुभेदार आले ना तरी त्यांना मी पुरून उरेल, असं आता Arjun Arjun ला स तन्वी रागाने म्हणत असते. त्यानंतर त-, Priya Arjun चे कॉलर पकडते आणि म्हणते की मी तुझ्यावर आधी विश्वास ठेवला, साखरपुड्याच्या दिवशी तू तिच्याशी लग्न करून आला तरी मी तुला माफ केलं आणि दुसऱ्यांदा सुद्धा तू तीच चूक केलीस, का वागलास तू माझ्याशी असं? तर आता हे सगळं Sayali तर बाहेरून सर्व ऐकत असते आणि इकडे Arjun म्हणतो, कारण मला खात्री होती तू मधुभाऊ केसमध्ये खोटं बोलत आहेस, विलासचा खून मधुभाऊने नाही साक्षीने केला आहे, ते तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे, तरी तू साक्षीला प्रोटेक्ट करतेस, आज फक्त तुझ्यामुळे मधुभाऊ अजूनही जेलमध्ये आहेत. आता Priya म्हणते, म्हणजे तू हे सगळं त्या कोर्ट केससाठी केलंस? मी कोर्टात शंभर वेळा ओरडून ओरडून बोलले की तो खून मधुभाऊनी केला आहे, ते मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे, तू हे तरीही तू हे मूर्खासारखे प्रयत्न का करतोयस? तर Arjun यावर बरोबर उत्तर देतो, तू कितीही ओरडून सांगितलंस ना तरी फॅक्ट बदलणार नाही, तू खोटं बोलत आहेस, हे प्रेमाचं नाटक करून मला तुझ्याकडनं खरं काढून घ्यायचं होतं, बस आता फक्त काही दिवस तू जे जे लपवलेस ना ते सगळं बाहेर पडेल, असं आता Arjun तिच्याकडे बोट करून बोलत असतो. आता तन्वी थोडी घाबरते, Priya म्हणजे थोडी घाबरलेली असते आणि म्हणते, तू काही काय बोलतोयस, मी काही लपवलेलं नाहीये, तू माझ्यावर खूप गंभीर आरोप करतोयस, हं? हे ना सगळं बाबांना कळायलाच हवं, तेच तुला या तुमच्या वकिली भाषेत समजवतील की तू काय चुकतोयस ते. आता हे सगळं Sayali बाहेरून ऐकत असते आणि Sayali मनातच विचार करते, नाही नाही हे जर रविराम रविराज काकांसोबत जर पोचलं ना तर त्याला वेगळाच रंग मिळेल, नाही नाही आत्ता त्यांच्यासमोर कोणताही Sayali दरवाजा जोरात, अ, ठोकावत असते, जर जोरात दरवाजा जोरात दरवाजा खोलते आणि समोर Arjun आणि सा-, तन्वीच्या म्हणजेच प्रियाच्या समोर येते आणि इकडे प्रियाचं नाटक चालू असतं, थांबा मी बाबांना फोन करते म्हणून. अर्धा आता Sayali पटकन जाते आणि तिच्या हातातला मोबाईल काढून घेते आणि म्हणते काही गरज नाही. तर आता इकडे Priya म्हणत असते, आलीस तू, कशी काय का आत आलीस, खिडकीत उभा राहून कंटाळलीस की काय? मला कधीच कळलं होतं की Sayali खिडकीतून बघते आपल्याला ते. आता हे म्हणजे Arjun ने इथे मला कटपुतल्या बाहुलीसारखं नाचवायचं आणि Sayali ने बाहेरून मजा बघायची, हाच प्लॅन होता ना तुमच्या दोघांचा, परंतु तो प्लॅन मी फ्लॉप केलाय. तर लगेच Arjun यावर म्हणतो, एक मिनिट थांब, या सगळ्याशी Sayali चा काही संबंध नाहीये. तर लगेच Priya म्हणते, लगेच घेतली नवऱ्याने बायकोची बाजू, परंतु तुमची भांडणं सुद्धा ना त्या नाटकाचा एक भागच होता. Sayali ला काय माझ्या भावनांशी खेळायला अगोदरच आवडतं, आत म्हणून तर त्याने माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी लग्न केलं. तुम्ही दोघांनी मिळून माझ्याशी जो काही प्लॅन केलायत ना आणि माझ्याशी जे खेळलायत ना त्यासाठी मी तुम्हाला दोघांनाही माफ करणार नाही, याचे परिणाम तर तुम्हाला भोगावेच लागतील. तर आता Arjun म्हणतो, काय धमकी देतेस आम्हाला, धमकी देतेस? तर लगेच मग Priya म्हणते, हो हो मी तुला धमकी देते आणि ती पूर्ण करून सुद्धा दाखवेल, अशी आता Priya प्रत्युत्तर देते. मी ना नागिनीच्या शेपटीवर पाय दिलाय, आता तिचं विष तुमच्या आयुष्यात कसं पसरतं ना ते बघाच, असं म्हणून Priya आता मोबाईल घेते आणि रागाने तिच्या रूममध्ये निघून जाते. तर आता ती गेल्यानंतर Arjun लाईट ऑन करतो आणि आता Sayali ला मात्र तेच आठवत असतं की Arjun ते Arjun ने Priya सोबत Sayali वरचं प्रेम कसं कबूल केलेलं असतं ते शब्द Sayali Sayali च्या कानामध्ये फिरत असतात. आता Arjun सगळा अस्व अस्ताव्यस्त केलेला पसारा उचलत असतो, म्हणतो, सो मिसेस Sayali, मी जे ठरवलं होतं ते काही घडलंच नाही, काहीच कळत नाहीये, तुम्ही म्हणाला होता ना तेच झालं, असं म्हणून तो आता सगळा पसारा आवरत असतो. तन्वी तिला सगळं माहीत होतं आधीपासून, मी ना मिसेस Sayali तुमचं काय ऐकलंच नाही, मी ना असं बोलत असतो तर Sayali Sayali कडे लक्ष जातं Arjun चं. Sayali मात्र Sayali च्याच विश्वात असते. Arjun नं Arjun ने कसं प्रेम कबूल केलेलं असतं आणि Sayali चं म्हणजे Arjun चं Sayali वरती प्रेम आहे हे सगळं तिला खूप असं आनंदात असते ती. ही Sayali ची अवस्था पाहून Arjun म्हणतो, काय झालं, तुम्ही कसला विचार करताय, तन्वी जे काय बोलून गेली ना ते तुम्ही मनाला लावू नका, हा सोडून द्या ते, थांबा मी तुमच्यासाठी पाणी आणतो. लगेच मग Sayali म्हणते, थांबा एक मिनिट, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तर आता Arjun Arjun जरा गोंधळातच पडतो, म्हणतो ह्यांना एवढं काय विचारायचं असेल मला, जेव्हा तन्वीला सांगितलं माझं ह्यांच्यावरती प्रेम आहे तेव्हा ह्या बाहेरच होत्या, म्हणजे आता ह्या घर सोडून निघून जातील का? Sayali म्हणत असते, मी जे विचारते त्याचं खरं खरं उत्तर द्या. मगाशी मी जेव्हा बाहेर उभा होते उभी होते त्यावेळेला तुम्ही म्हणालात की, बोलतच असतात तेवढ्यात पूर्णाजी दार उघडते. तर आता रविराज, प्रतिमा, कल्पना सर्वजण आलेले असतात. आता त्यांना पाहून Arjun म्हणतो हाय. लगेच मग Sayali म्हणते, तुम्ही सर्व पुन्हा आलात सुद्धा, परत कसं काय लगेच आलात? तर आता पूर्णाई म्हणतात की अगं तुझी खूप वाट बघितली, पण कल्पना म्हणाली मग की Sayali काय घरातच रमली असणार. तर लगेच कल्पना म्हणते, पण पूर्णाई माझं काहीच चुकलेलं नाही आहे, तुम्ही हे डेकोरेशन कॅन्डल सर्व बघताय ना, Arjun ला पित्त वगैरे काही झालं नव्हतं, या दोघांना एकमेकांसोबत वेळ घालवायचा होता ना म्हणून हा सगळा घाट. तर रविराज म्हणतात, जाऊ दे पूर्णाई, त्यांचं वयच आहे ते. थोडं तिथे तन्वी फ्रेश म्हणजे चेंज करून आलेली असते. तर तिकडे रविराज म्हणत असतात, त्यानिमित्ताने आपल्याला छानसं नाटक पाहायला मिळालं ते बघा ना. तर आता इकडे तन्वी म्हणजेच Priya नाटक करत म्हणते, तुम्ही आलात, मला सुद्धा नाटकाला येता आलं असतं तर खूप छान झालं असतं ना. तर आता मग रविराज तिला विचारतात की तू कधी आलीस तन्वी कॉलेजवरून? आता इकडे तन्वी म्हणजेच Priya नाटक करत म्हणते की बाबा मी कधीच आले कॉलेजवरून, खूप असाइनमेंट होत्या ना त्या कंप्लीट करत बसले होते. रविराज विचारतात, मग तुझं ते वर्कशॉप वगैरे सर्व झालं का? लगेच तन्वी म्हणते, हो वर्कशॉप खूप छान झालं, त्या डिझायनरनं असे काय धडे शिकवलेत ना मी कधीच विसरणार नाही. आता पूर्णाई म्हणतात, चला मग आजचा सगळ्यांचा दिवस सत्कारणी लागला म्हणायचा. Arjun Arjun म्हणतो की हो बघ ना, बघा ना प्रतिमा त्या किती खुश दिसत आहेत आज. आता सर्वजण फ्रेश व्हायला जातात. कल्पना पण म्हणते फ्रेश होऊनच आता आपण गप्पा मारू. सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. आता Arjun सुद्धा काहीच न बोलता हळूच तिथून कल्टी मारतो, म्हणजेच निघून जातो. आता Sayali खूप खुश असते. Sayali गालातल्या गालात खूप हसत असते. Sayali ला खूप आनंद झालेला असतो. Arjun च्या मनात काय आहे हे आता Sayali ला समजलेले असते. तर आता इकडे Arjun रूममध्ये आल्यानंतर स्वतःशीच विचार करत असतो की अरे यार, मी ज्यावेळेला तन्वीला सांगितलं की माझं त्यांच्यावर प्रेम आहे त्यावेळेला त्या म्हणजे Sayali दाराबाहेर होत्या, म्हणजे त्यांनी ऐकलं असेल का? आता मिसेस Sayali घर सोडून निघून गेल्या तर, तर मी काय करू आता असं म्हणून असं आता Arjun खूप घाबरलेला असतो. तेवढा तिथे चैतन्य येतो आणि चैतन्याला Arjun ने बोलावलेलं असतं. आता Arjun चैतन्याला म्हणतो माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली रे. आर चैतन्य तर डोक्यावरतीच हात मारतो आणि म्हणतो आता काय केलंयस रे तू? तर आता Arjun म्हणतो की काय झालं माहितीये का, मी मिसेस Sayali समोर म्हणालो की माझं त्यांच्यावर प्रेम आहे. चैतन्य पटकन ओरडून म्हणतो काय? तर सा Arjun म्हणतो की ओरडू नकोस ना, शांत राहा. आता इकडे किचनमध्ये Sayali भाजी गरम करत असते आणि ती तिच्याच नादात असते. ती पूर्ण तिच्या Arjun च्या आणि तिच्याच विश्वात रमलेली असते. Sayali चं काही लक्ष नसतं. Sayali हसतच हसत Arjun आज जे काही बोललेलं असतो त्याचं प्रपोजल तिला आठवत असतं आणि Sayali तिच्याच विश्वात रमलेली असते. आता विमल किचनमध्ये असते. आता विमल तिच्या Sayali जवळ येते आणि पाहते तर Sayali चं काही लक्ष नसतं. नंतर विमल हसतच असते. विमल विचारते Sayali ताई काय करताय? तर Sayali हसतच म्हणते मी भाजी गरम करते. आता विमल म्हणते हे मी करू, तुम्ही प्लेट साफ करा हा, कारण आता विमल सुद्धा हसत असते की Sayali ताईंना काय झालंय तिलाही कळत नसते. तर आता Sayali हसत हसतच त्या तिच्या विश्वातच असते आणि प्लेट साफ करत असते. खूप रमलेली असते Arjun च्या आठवण. आता इकडे चैतन्य म्हणतो तू क्या बात आहे Arjun, कॉंग्रॅच्युलेशन, तू Sayali वहिनींसमोर तू कबूल केलं, तुझं त्यांच्यावर प्रेम आहे. तर लगेच मग Arjun म्हणतो थांब थांब एक मिनिट थांब. तर Arjun म्हणतो अरे ॲक्च्युली मी तन्वीसमोर म्हणालो की माझं मिसेस Sayali वरती प्रेम आहे. चैतन्य म्हणतो काय? तर Arjun म्हणतो अरे सारखं ओरडतोस कशाला तू, जरा ऐक, ती खूप मोठी स्टोरी आहे, ऐकून घे जरा. मी जेव्हा तन्वीसमोर हे सगळं बोल बोललो की माझं त्यांच्यावर प्रेम आहे हे सगळं मिसेस Sayali ने ऐकलं होतं. आता Arjun तर ह्याच्यावरती चैतन्य म्हणतो ठीक आहे ना, मग उलट चांगलं आहे ना त्यांनी ऐकलं ते, त्याशिवाय कसं कळणार की Sayali वहिनींना की तू त्याच्या प्रेमात पडलायस ते. तर Arjun म्हणतो अरे परंतु ही राईट टाइम नाहीये, तू विसरलास का कॉन्ट्रॅक्टमध्ये काय लिहिलंय ते? स्पष्ट लिहिलंय जर कुणी लिमिट क्रॉस केली किंवा पर्सनल रिलेशनशिप एक्सेप्ट केलं समोरचा माणूस कॉन्ट्रॅक्ट तोडून जाऊ शकतो आणि मिसेस Sayali जर चिडल्या ना ते नक्कीच घर सोडून जाऊ शकते. आता मी काय करू असं म्हणून आता Arjun खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि चैतन्य माग मात्र मागून हसत असतो, तिची मजा घेत असतो. चैतन्य Arjun जवळ येतो आणि म्हणतो Sayali वहिनी खरंच खूप चिडले का का रे? Arjun म्हणतो नाही ॲक्च्युली तिने तुझ्याशी बोलणं बंद केलंय का असं चैतन्य विचारत असतं. तसं काही नाहीये असं Arjun म्हणतो. तर मग मला असं वाटतं ती नक्की काहीतरी ॲक्शन घेईल. एक तुला माहिती आहे ना Sayali वहिनी कशी आहे, एक तर ती घरच्यांना सांगून टाकेल की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तर ती घर सोडून निघून जाईल असं आता चैतन्य ना Arjun ला घाबरवतो. एकदा Sayali वहिनी चिडली की ती काय करेल सांगता येत नाही, वनवा पेटवते वनवा असं आता चैतन्य खूपच घाबरवतो Arjun ला. आता Arjun खूप घाबरतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे तन्वी इकडे खूप चिडलेली असते, तुझं Sayali वर प्रेम आहे हे माझ्यासमोर बोलण्याची तू हिंमतच कशी केलीस असं म्हणून ती एकटीच रूममध्ये खूप चिडलेली असते, मी तुला ह्यासाठी कधीच माफ करणार नाही. तर आता इकडे Arjun Sayali रूममध्ये आलेली असते आणि Arjun विचारत असतो, म्हणत असतो मला काही करून ना त्यांना आता थांबवायलाच हवं. असं म्हणून दोघं Sayali आणि Arjun एकसाथ बोलतात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता Arjun म्हणतो मी तन्वीला म्हणालो की माझं तिच्यावर नाही तुमच्यावर प्रेम आहे असं सांगणारच असतात आणि दोघं एकमेकांशी आता हे संवाद साधणार असतात. असा काहीतरी पुढील भाग आहे. असाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.